ए भाऊ, थांबव ना बाबा. तुला सांगितलं की राव, तू ऑलरेडी तिथं जेसीबी घेऊन पळून आला इकडं. ऑलरेडी तिथं जेसीबी घेऊन पळून इकडे आलाय. तुला तिथं थांबवायला लावलं होतं आम्ही. साईडला जेसीबी होता तर तू इकडे पुढे रस्ता घेऊन आलाय.
आम्हाला अतिक्रमण करायला विचारलं का तुम्ही?
महानगरपालिकेच्या गाडीवर कारवाई होत नाही का? हो चौगुले साहेब, हो बोंबले साहेब, महानगरपालिकेच्या गाडीवर कारवाई होत नाही का? नाही होत नाही महानगरपालिकेच्या गाडी. मला फक्त तेवढं सांगा. नाही नाही, महानगरपालिकेच्या गाडीवर कारवाई करतात नाही का?
तुम्ही आणताना तुम्ही बघितलं का या गाडीवर नंबर आहे का? कारवाई करा येताना. तुम्ही महानगरपालिकेची कारवाई करा आले. तुम्ही महानगरपालिकेची कारवाई करा येताना तुम्ही गाडी नंबर पण आहे का बघितली का? आहे का नंबरप्लेट? मग तुम्ही करा ते सगळे योग्य आहे. तुम्ही करा ते सगळे योग्य आहे का? हा, ऐकून काय घेतोय? नका ना बोलू. बोलू नका. अरे, आता नाही पावती करायची गाडीवर लगेच. पावती करायची आता गाडीवर. मग ते तुमच्या अधिकाऱ्यांना बोला ना पावती करायला. तुमचा अधिकारी कुठे आहे? तुमचा अधिकारी कोण आहे आता तुमचा मेन? बोला दोन मिनिटं. बोला अधिकारी, आम्हाला ते सांगू द्या बाबा, आम्ही ह्याच्यावर कारवाई करू. हा? हा? तुम्ही एखाद्या गोरगरिबाची टपरी असता, एखाद्या कारवाई करता, घराघर तोडता, तुम्हाला लाजा पण वाटत नाही. ठीक आहे, तुमची कारवाई आहे, पण तुमची आहे का, तुमची योग्य आहे का तुमच्या या गाडीवर नंबर आहे का एक तरी? काय घेऊ नका.
अहो, पण ऐका ना, डेपोवाले नाही आले तर कारवाई तुम्ही आलेत सर, कारवाई तुम्ही आलेत. हा, मग चेक करू ना, तुमचं काम आहे.
दाखवा नंबर चला.
नाही, नंबरप्लेट दाखवा, नंबरप्लेट.
एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
ऐका ना.
साहेब म्हणतात नंबर आहे.
दाखवा नंबरप्लेट, चला या.
काय नंबर आहे गाडीचा? एक मिनिट. नंबर काय गाडीचा आहे?
सांगा नंबर हा.
हा? दिसतोय का नंबर हा तुम्हाला?
आरोप करायचं म्हणजे काही मी काय म्हणतो?
नंबर दिसतोय का हा तुम्हाला? गाडीला नंबर किती पाहिजे? गाडीला नंबर किती पाहिजे? जेसीबीला नंबर किती पाहिजे? जेसीबीला नंबर किती पाहिजे? हा? ए, दादागिरी नाही करायची. दादागिरी नाही करायची. तुमचा त्या ठाणेदारचा नंबर दाखवा. तुम्ही राव गाडी नंबर नाही द्या. तुम्ही ती गाडी डायरेक्ट चालवताय, लोकांची दुकानच वाढते. कुठं गाडी चोरून बिरून आणली का महानगरपालिकेने? त्या गाडीवर नंबर नाही. कुठं आहे समोर?
दाखवा की पूर्ण नंबर सांगा तुम्ही.
पूर्ण दाखवा ना. पूर्ण नंबर दाखवा ना गाडीला कुठे आहे.
आरटीओचा नियम काय आहे?
तुमचं काम नाही का? कुणाचं काम नाही आहे?
म्हणजे महानगरपालिकेने कसं वागलं तर चालतंय का? आम्हाला धरलं असतं इथं धारेवर दुसऱ्या मिनिटाला.
नाही नाही, आरटीओचा नियम काय आहे? गाड्यांना नंबर पाहिजे.